Om Shanti. आज आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, पास विथ ऑनर बनायचे असेल तर बुद्धियोग जरा देखील कुठेही भटकू नये. एका बाबांची आठवण राहावी. देहाची आठवण करणारे उच्चपद प्राप्त करू शकत नाहीत. प्रश्न आहे, सर्वात उच्च ध्येय कोणते आहे? उत्तर आहे, आत्मा जिवंतपणी मरून एका बाबांची बनावी, दुसरे काहीही आठवू नये. देह अभिमान पूर्णतः निघून जावा, हेच आहे उच्च ध्येय. निरंतर देही अभिमानी अवस्था बनावी, हेच आहे मोठे ध्येय. यानेच कर्मातीत अवस्थेला प्राप्त कराल. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला पॉइंट आहे, कोणत्याही देहधारीमध्ये मोह ठेवायचा नाही. शरीराची आठवण करणे हे देखील भूतांची आठवण करणे आहे. त्यामुळे कोणाच्याही नावारूपामध्ये अडकायचे नाहीये. आपल्या शरीराला सुद्धा विसरायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, भविष्यासाठी अविनाशी कमाई जमा करायची आहे. हुशार बनून ज्ञानाच्या पॉइंट्सना बुद्धीमध्ये धारण करायचे आहे. जे बाबांनी समजावून सांगितले आहे ते समजून घेऊन इतरांना ऐकवायचे आहे. कल्प कल्पाच्या विजयाच्या स्मृतीच्या आधारे माया शत्रूचे आव्हान करणारे महावीर विजयी भव. स्पष्टीकरण आहे, महावीर विजयी मुले पेपरला पाहून घाबरत नाहीत, कारण की त्रिकालदर्शी असल्यामुळे जाणतात की आम्ही कल्पाकल्पाचे विजयी आहोत. महावीर कधी असे म्हणू शकत नाहीत की बाबा आमच्याकडे मायेला पाठवू नका, कृपा करा, आशीर्वाद द्या, शक्ती द्या, काय करू काही मार्ग दाखवा. ही देखील कमजोरी आहे. महावीर तर शत्रूला आव्हान करतात की या आणि आम्ही विजयी बनू. स्लोगन आहे, काळाची सूचना आहे, समान बना, संपन्न बना. ओम शांती.